गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
की जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, जळगाव आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
शरद पवार जळगावला आले होते. शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासने दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी 100% यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
संजय राऊत कोणते आश्वासनं पाहिजे होती? पवार साहेबांची काही आश्वासनं
तुम्हाला जास्त माहिती आहे.
संजय राऊत म्हणतायत की सुनेत्रा पवारांना बळीचा बकरा केला.
कोण संजय राऊत? तुम्ही जरा असे प्रश्न प्रवक्त्यांना विचारा.
साहेब, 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 साहेब,
साहेबांच्या
बोललो ना तुमच्या.
यावेळेस काय सांगाल?
दरवेळेस नवीन नवीन थोडी बोलता येतं, जे मागच्या सांगितलं तेच आहे.
चला चला, भाऊ कुठे आहे गिरीश?
सरबतली गाडी.